ते गणेशाची कलाकृती. बऱ्याचशा मूर्तीचं काम बाकी आहे आणि काही जणांचं झालंय सुद्धा. हा गणपती बाप्पा बघा, मस्त बसलाय आणि त्याला संग द्यायचा आहे. काय काय सुंदर सुंदर मूर्ती आहेत. इथे बघा, एक मूर्ती आहे ते पतंगावर आहे मागे रेड कलरमध्ये. पुढची मूर्ती दाखवा आणि खुर्ची ना अशी झाली आहे. सगळ्यात मूर्ती छान आहे. इथे बऱ्याचशा मूर्तीचं काम बघा चालू आहे. इकडे रॅकमध्ये काही गणपती बाप्पा ठेवलेले आहेत. या शाडूचे आणि POP दोन्ही मिक्स आहेत. एक एक मूर्ती सुंदर आहे. डोळ्याची आखणी काहींची बाकी आहे आणि काहींचं अर्ध 50% काम बाकी आहे. गणाधीश. गणपती बाप्पाचं काम चालू आहे.